नमस्कार मंडळी, ही आहे जगातल्या सगळ्यात महागड्या झाडाची शेती म्हणजे अगरवूडची शेती. हे दिसायला जरी तुम्हाला नॉर्मल झाडाचं रोप दिसत असेल तरी हे नऊ वर्षांचा जेव्हा मॅच्युअर्ड होतं तेव्हा तुम्हाला चंदन आणि सोन्यापेक्षा पण जास्त पैसे मिळवून देतं. त्याचं बेसिक कारण आहे की हे झाड जेव्हा मोठं होतं तेव्हा याच्या गाभ्यामध्ये एक पाड बनतो ज्याला हार्टवूड म्हणतात, ज्याच्यापासून तेल काढलं जातं आणि ते तेलापासून औषध आणि परफ्युम्स बनवले जातात, ज्यामुळे इंटरनॅशनल मार्केटमध्ये याच्या तेलाला प्रचंड मागणी आहे. पुरवठा तसा नसल्यामुळं रेट खूप चांगला मिळतो. ह्याला तुम्ही स्वतःच्या शेतीमध्ये पण लावू शकता. एक एकरमध्ये साधारणतः आठशे झाडाचे लागतात. आणि जर तुमच्याकडे स्वतःची शेती नसेल तर मुंबई गोवा हायवे लगत महाडमध्ये पुणे बेस कंपनी बावीसशे एकरमध्ये याचं Contract Farming करते, जिथे तुम्ही फक्त एक लाख रुपये प्रति गुंठ्यानी अकरा लाखात अकरा गुंठे, वीस लाखात वीस गुंठे जमीन घेऊ शकता आणि पुढील नऊ वर्षात करोड रुपये ह्या प्लांटेशनमार्फत, ह्या Contract Farming कमवू शकतात. आता फेज वनमध्ये जर तुम्ही प्लॉट बुक केला तर प्रिलॉनचा तुम्हाला रेट पण कमी मिळेल, प्लस प्रमोशनल बेनिफिट म्हणून नेक्स्ट मंथपासून इन्कम यायला पण सुरू होईल, ज्यामुळे जर तुम्ही कुठून बँक लोन जरी करून इथं प्लॉट घेतला तरी त्याचे ई एम आय जे आहेत ते आरामशीर निघतील. प्लस तुम्हाला नऊ वर्षानंतर करोड रुपयाचं उत्पन्नसुद्धा या प्लॉटमधून मिळेल. सो या कॉन्सेप्टला डिटेलमध्ये समजून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला Call करून आम्हाला संपर्क करू शकता, किंवा जर तुम्ही पुण्यात राहत असाल तर शिवाजीनगर पुणे इथे बिल्डरच्या ऑफिसला प्रत्यक्षात व्हिजिट करून सुद्धा या कॉन्सेप्टला डिटेलमध्ये समजून घेऊ शकता. धन्यवाद.